इयत्ता आठवी या वर्गामध्ये कार्यानुभव विषयाअंतर्गत विद्यार्थ्यांनी फुलदाणी बनवलेले आहे. प्रात्यक्षिक म्हणजे प्रत्यक्ष त्यांनी कार्यानुभवच्या विषयामध्ये त्यांनी अशा प्रकारचा फुलदाणी अ, शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी बनवले. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया या ठिकाणी. नाव सांग तुझं. तर बघा, अशा प्रकारे या ठिकाणी इयत्ता आठवीच्या वर्गमध्ये कार्यानुभव विषयाअंतर्गत आयर सर इथं जे उपस्थित आहेत, आयर सर यांनी ह्या विद्यार्थ्यांकडनं अशा प्रकारची ही फुलदाणी, सुंदर आणि आकर्षक फुलदाणी कशी तयार करायची अशा स्वरूपाचं त्यांना मार्गदर्शन करून सर्व विद्यार्थ्यांनी
की टॉप टेन
टॉप टेन तुम्ही निवडायचे आहेत, फक्त टेन कोणतेही निवडा. टॉप टेन अशा प्रकारच्या फुलदाण्या या ठिकाणी निवडण्यात आलेल्या आहेत. तर इथं आपल्याला सुंदर फुलदाण्या पाहायला मिळत आहेत. हे दहा मुलांनी सुंदर फुलदाण्या बनवल्यात. अशा प्रकारची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहेत या विद्यार्थ्यांची. म्हणजे भविष्यामध्ये ही मुलं आपल्या कलाकृतीद्वारे व्यवसायामध्ये पारंगत होऊ शकतात असा त्याचा अर्थ आहे. आपल्यामध्ये जर कला असेल, त्या कलेच्या माध्यमातून हे विद्यार्थी भविष्यामध्ये जीवन जगताना सुंदर वस्तू बनवून विक्रीसुद्धा करू शकतात असा त्याचा अर्थ आहे. यानंतर जाऊया द्वितीय क्रमांक मिळवलेले हे दहा मुलं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, द्वितीय क्रमांक मिळवलेले यांनी देखील तोडीस तोड अशा प्रकारचं बनवलेलं आहे. थोडं कदाचित कागदामध्ये किंवा पुठ्ठ्यामध्ये मिळाला नसेल त्यांना म्हणून ते थोडे कमी पडले, किंवा कदाचित फुलं वगैरे बनवले नसतील म्हणून ते कमी पडलेत, तरी देखील हे तोडीस तोड आहेत, छान बनवलेले आहेत. द्वितीय क्रमांक मिळवलेले हे विद्यार्थी इथं आपल्याला पाहायला मिळतात.
अशा प्रकारे या सर्व विद्यार्थ्यांनी देखील छान बनवलेले आहेत. द्वितीय क्रमांक मिळवलेले विद्यार्थी इथं आपल्याला हा चमू पाहायला मिळतो.
या ठिकाणी अ, तिसरा क्रमांक मिळवलेले विद्यार्थी इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांनी देखील छान बनवलेले आहेत. त्यांनी आकार देखील छान घेतलेला आहे. कदाचित त्यांना पुठ्ठा उपलब्ध झाला नसेल किंवा गोटी कागद उपलब्ध झाला नसेल, कदाचित फुलं अ, उपलब्ध झाली नसतील, त्याच्यामुळे यांना थोडा अडचण.
आले असतील म्हणून यांनी तिसरा क्रमांक मिळवला. यांनी देखील छान बनवलेला आहे, आकार पण छान घेतलेला आहे, सुंदर आकार घेतलेला आहे. तर आकाराच्या बाबतीत यांना पैकीच्या पैकी गुण द्यायला काही अडचण नाही आणि आकर्षकपणा थोडा कमी असावा म्हणून तृतीय क्रमांक यांना मिळालेला आहे. तर या सर्व विद्यार्थ्यांना धन्यवाद.